तीन लाख सव्वीस हजार रुपये थकीत मिळकत करापोटी महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाच्या वतीनं बाळे येथील चॅम्पियन्स डान्स बार बंद करण्यात आला.
सोलापूर महापालिकेच्या वतीनं थकीत मिळकत कर वसुलीसाठी धडक मोहीम सुरू करण्यात आली असून थकीत मिळकत कर वसुलीसाठी जप्ती, मिळकत सील करणं, मिळकतीवर बोजा चढवणं आदी कारवाया या अंतर्गत महापालिका करसंकलन विभागाच्या वतीनं करण्यात येत आहेत. दरम्यान महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार तर उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक वसुली मोहीम सुरू आहे. पालिका आयुक्तांनी मिळकतदारांसाठी अभय योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे मिळकतदारांना मिळकत करामध्ये मोठ्या प्रमाणात सूट मिळते, तरी देखील मिळकतदार कर भरत नाहीत. यामुळे पालिका प्रशासनानं धडक वसुली मोहीम सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर बुधवारी कर आकारणी करसंकलन विभागाच्या वतीनं बाळे डांगेनगर येथील चॅम्पियन डान्स बार बंद करण्यात आला. तीन लाख सव्वीस हजार रुपये थकीत मिळकत करापोटी महापालिकेनं डान्स बार सील केला. बाबासाहेब रामचंद्र कराळे यांची ही मिळकत असून त्यांच्या मिळकतीमध्ये हा डान्स बार सुरू होता. वारंवार नोटीस देऊन देखील कर न भरल्यानं महापालिकेनं बुधवारी डान्स बार अखेर बंद केला.